कोणाचे हार्टबीट वाढले. हे चित्र चांगलं आहे का असा माझा तुम्हाला सवाल. चांगलं आहे का? हे बदलायला पाहिजे की नाही? माझं हेच म्हणणं आहे की याचा गांभीर्याने विचार करा. भंतेजी, पुढच्या वर्षीची मिरवणूक तुम्ही सगळ्या तमाम भंतेजींनी हातात घ्यावी, त्याचं कंट्रोलिंग तुम्ही करावं. ही सूचना तुम्हाला कशी वाटते की इतक्या दुकानदाऱ्या, इतक्या दुकानदाऱ्या, इतक्या सर्वपक्षीय समित्या, ते समिती शब्द कमी पडतोय म्हणून ज्ञानेश्वर महासंघ, अरे काय चाललंय त्यांचं कोणी ऐकत नाही. मला असं वाटतं की मिरवणुकीला शिस्त लावायचं काम हे झालं पाहिजे आणि माझा संपूर्ण विश्वास आहे की हे भिक्खूगणच करू शकतो. की तुम्ही आचारसंहिता तयार करा, ही एकही डीजे नको, एकही डीजे नको. तुम्ही आपले पारंपरिक वाद्य वाजवा, लेझिम पथक असू द्या, ढोल पथक असू द्या, बाबासाहेबांचे सुविचार करणारे फलक हातात असू द्या, बाबासाहेबांच्या जीवन कार्यावरचे प्रसंग दाखवणारे सजीव निर्जीव देखावे असू द्या. ते पूर्वी असायचं, आता ते नाही याची खंत मला वाटते. दुसरं, मी आजच लोकमतमध्ये कॉलम छापलेलं आहे, चर्चा तर होणारच मध्ये, त्याच्यामध्ये भदंत एम सत्यपाल यांची प्रतिक्रिया. ते असं म्हणतात की आता लग्न लावणं, वेळेवर लावणं सोपं आहे, लागतंय, पण वेळेवर लावणं हे मोठं आव्हान आहे. वेळ 12ची असते, लग्न 5ला लागतं संध्याकाळी. समाज दुरुस्त करण्याचा तो त्यांनी घ्यावा आणि सगळ्या भिक्खू संघाची एक मीटिंग बाबासाहेबांच्या जयंतीच्या आधी व्हावी आणि या सगळ्या दुकानदाऱ्या बंद पाडण्याचं काम तुम्हीच चांगल्या पद्धतीने करू शकता. आणि ते केलं तर मला असं वाटतं की समाज सुधारेल. आजच्या खुसबुसमध्ये एकाची प्रतिक्रिया मी छापलेली आहे, त्यांनी हा आरोप केलेला आहे. आता त्याच्याबद्दल गांभीर्याने या विचारपीठाने विचार करावा. त्यांनी असा आरोप केलेला आहे, फक्त उल्लेख करतो त्याचा, तो पटणारा आरोप नाही. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सगळी बुद्धविहारं ही RSSचे अड्डे होत आहेत, तिथून पैसा वाटप होतो भाजपा आणि संघाचा, आणि आपली चळवळ मोडीत काढण्याचं एक मोठं षडयंत्र त्यातून घडतंय. हे लक्षात घ्या. डीजे बीजे का लावले जात आहेत? त्याच्यामध्ये विवाहाचा विषय घ्यावा, लग्न वेळेवर लावण्याचा विषय घ्यावा, हुंडा पद्धतीवर कठोर आघात जर बौद्ध समाज करणार नसेल तर मग बाकीच्या समाजाकडून काय अपेक्षा धरणार आहे तुम्ही?
आंतरजातीय विवाह घडावे. विवाहासारख्या गोष्टीवर बाबासाहेबांनी कमी खर्च करायला सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा वाचा. बाबासाहेब आपण उठसूट कोट करतो आणि सांगतो की बाबासाहेब असे म्हणाले आणि बाबासाहेब जे म्हणाले त्याच्या विपरीत वागतो, हे सुद्धा दुरुस्त झालं पाहिजे. मोठ्या प्रमाणावर खर्च करायचे आणि विवाह सोहळे उरकायचे, वेळेवर लग्न लावायचे नाही, हे त्वरित थांबलं पाहिजे. बाबासाहेबांची जयंती डीजे मुक्त करण्याचा निर्धार करूनच उठा तुम्ही सगळे. आणि जिथे डीजे असेल तिथे जाऊ नका, तिथे बहिष्कार घाला. साध्या पद्धतीनं आपापल्या कॉलनीमध्ये, वस्तीमध्ये होता. ते बरं झालं लवकर मिटलं, नाही तर लय विध्वंस झाला असता. हा धर्म वाढला पाहिजे. भारतात विशेषतः वाढण्याची गरज आहे बोदडे साहेब. हा मनुवाद इथे आहे, ताईने सांगितलं ना, मनुवाद इथे आहे. हा मनुवाद संपवायचा असेल तर त्याचा जालिम उपाय म्हणजे बुद्ध धर्म. तो आपण प्रचार आणि प्रसार करून वाढवला पाहिजे. अशा बातम्या पेपरच्या हेडलाईन झाल्या पाहिजेत बोदडे साहेब, भंतेजी, की 10-20-25 हजार ब्राह्मणांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली आणि त्या सगळ्यांना दीक्षा दिली याच प्रज्ञाबोधी यांनी. असं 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 घडलं पाहिजे. घडेल, अपेक्षा ठेवूया, निराश व्हायचं नाही. एक 5-50 हजार मराठ्यांनी, मराठा समाजाच्या लोकांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, अशा बातम्या आल्या पाहिजे, हेडलाईन झाल्या पाहिजे. काय वाईट आहे या धर्मामध्ये? आणि तो बाबासाहेबांनी पुन्हा शुद्ध करून तुमच्या आमच्या हातामध्ये दिलेला आहे. म्हणून बाबासाहेबांचे आपण उपकार मानले पाहिजे. मी एवढंच सांगतो. आणि मला भिक्खू संघाकडून जास्त अपेक्षा आहे. कुठल्याही राजकीय गटातटाच्या अबरगतायडे कार्यकर्त्यांच्या पेक्षा समाज दुरुस्त करण्याचं काम भिक्खू संघ करणार आहे. तिथे म्हणजे वाघ सुद्धा बसले, ते कदाचित मी बोललेलं त्यांना आवडतं की नाही माहीत नाही, पण माझ्या अपेक्षा खूप आहेत, त्या पूर्ण करण्याची जबाबदारी आपण पेलवावी. एक सुंदर आचारसंहिता बनवावी, विहार शुद्ध करावी, विहारामध्ये चांगलं.
आपला नागरिक आणि उपासक उपासकांच्या वतीने भव्य नागरिक सत्कार या ठिकाणी झालेला आहे. या सत्काराला उत्तर देताना आपण काय म्हणतो?
मी या सत्काराला उत्तर देताना असं म्हणेन की खरं तर जे उपासक म्हणा किंवा या कमिटीनं म्हणा जे सत्कार केला, तर हे एका कार्याचा सत्कार आहे, कार्याचा गौरव आहे. हा एकट्या प्रज्ञाबोधींचा सत्कार नाही, तर हा कार्याचा, एका भिक्खूंचा आणि चिवरधाऱ्यांचा हा सत्कार आहे.
असं मी म्हणेन.
आपण गेली अनेक वर्षापासून मावसाळा या ठिकाणी संघर्ष करत आहात. अत्यंत संघर्षातून आपण त्या ठिकाणी बुद्धविहार उभं केलेलं आहे आणि आज पाहता त्या ओसाड रानाला नंदनवन झाल्याचं आता सगळ्यांच्या लक्षात येत आहे. एकूणच आपला संघर्ष कसा राहिला?
सर, संघर्ष तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने संघर्ष झाला, कारण त्या ठिकाणी जागा ती संस्थेला हासिल करत असताना कुठे जाळल्या गेली, कुठे तोडल्या गेली, वेगवेगळ्या केसेस केल्या गेल्या, खोटे नाटे आरोप केल्या गेले, धमक्या दिल्या गेल्या. एवढंच नव्हे तर धाब्यावरल्या महिला सुद्धा आरोप करण्यासाठी त्यांनी प्रेरित केलं. तर ह्या साऱ्या गोष्टीला मी तोंड देत संघर्ष करत करत 25 वर्ष संघर्ष केला. सुरुवातीचे 15 वर्ष खूप मोठा तीव्र संघर्ष झाला आणि त्याच्यानंतर तो संघर्ष निवळत निवळत आज 25 वर्ष झाले. ती जागा आपण मिळवून घेतली. आज सातबाऱ्यामध्ये नाव आलेलं आहे आणि त्याची मोजणी बाकी आहे. आता मोजणी आपल्याला लवकरच मोजणी मिळेल 5 एकरचा.
भंतेजी, गेल्या 25 वर्षापासून तुम्ही धम्म परिषद घेताय, तर तुमची संकल्पना कशी आहे आणि त्याच्यातून काय निष्पन्न झालं, काय आउटपुट काय?
धम्म परिषदा घेण्याच्या पाठीमागचा एकच उद्देश आहे की त्या निमित्तानं देश विदेशातील बौद्ध भिक्खूंना निमंत्रित करून संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना एकत्रित करणे आणि धम्माच्या अनुषंगाने धम्म प्रबोधन मार्गदर्शन करणे. आणि धम्म परिषदेचं फलित म्हणलं तर मी आता ग्रामीण भागामध्ये काम करत असताना ग्रामीण भागातील लोकांवरती धम्माच्या अनुषंगाने खूप फरक पडलेला आहे, बदल झालेला आहे. अनेक लोकांचे घरं बसलेले आहेत. एवढंच नव्हे तर उद्ध्वस्त झालेले संसार सुद्धा आज त्या धम्म परिषदेमध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या भिक्खूंच्या प्रवचनानं, मार्गदर्शनानं त्यांच्या मनाचं परिवर्तन होऊन बरेच लोक निर्व्यसनी झाले, व्यसन सोडलं आणि धम्माचं काम करत आहेत. आणि अशा पद्धतीने धम्म परिषदेचे एक फलितच म्हणावं, माझ्या मते तरी फलित आहे.
तुम्ही बौद्ध म्हणजे तिथला विकास केला बुद्ध विहाराचा, तर आगामी काळात काय नियोजन आहे? काय तिथं हॉस्पिटल बनवणार का काय काय बनवणार?
तसं मला मावसाळ्यात जाण्याच्या अगोदरच माझा संकल्पनाच होती की त्या ठिकाणी शाळा, कॉलेज, हॉस्टेल, अनाथाश्रम, वृद्धाश्रम, भिक्खू training centre, Vipassana meditation centre अशा पद्धतीने त्या ठिकाणी निर्माण करायचं. परंतु ते करत असताना माझे 15, 20, 25 वर्ष केवळ आणि केवळ संघर्षात गेले. इथून आता जसा वेळ भेटेल तसा मी डेव्हलप करण्याचं काम करणार आहे.
कोणताही विकास करायचा तर त्याला निधी लागतो, तो हा निधी कसा उभा करणार? शासन स्तरावर काही प्रयत्न सुरू होते?
आता जागेचा प्रश्न मिटल्यामुळं शासन स्तरावरला बी निधी घेता येईल आणि उपासकांच्या दानातूनही तिथे डेव्हलप करता येईल. आता अडचण नाही राहिली आपल्याला, कारण सुरुवातीला अडचण होती तर कुठल्या देशातले विदेशातले भिक्षू तिथं लक्ष घालायचे तर ते म्हणतात टायटल क्लिअर आहे का एक, त्याच्यानंतर कुठला निधी आणायचा तर तिथं जागेचा प्रश्न होता. आता मला वाटतं जागेचा प्रश्न तो राहिलेला नाही. आपण शासन स्तरावर बी निधी आणता येईल आणि उपासकांच्या दानावरही ते डेव्हलप करता येईल.
या निमित्ताने उपासक त्यांना काय आव्हान करणार?
या निमित्तानं मी उपासक उपासिकांना आवाहन करेल की मी आतापर्यंत, कारण ती जागा आपल्या ताब्यात नव्हती, वादाची जागा होती, म्हणून मी आतापर्यंत कोणालाही दान मागितलं नाही. जे काही मागितलं ते वस्तुरूपाने मागितलं आणि त्या ठिकाणी मी ते डेव्हलप केलेलं आहे. तर मी या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी उपासकांना आवाहन करेल की आता जागेचा प्रश्न मिटलेला आहे, तिथे डेव्हलप करण्यासाठी सर्वांनी पुढे यावं, मी एवढंच मी सांगेल.
भदंत, एक शेवटचा प्रश्न असा आहे की अनेक तिथल्या धर्मांध जातीवाद्यांनी आपल्या कुटी जाळण्याचा प्रयत्न केला, आपल्याला तिथून घालून देण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांची मानसिकता आता बदललेली आहे का? त्यांच्या मानसिकतेत काही बदल झालेला आहे?
निश्चितच सुरुवातीला तीव्र त्यांनी जो विरोध केला, जाळण्याचा प्रयत्न म्हणजे जाळली कुठे, जाळलीच कुठे एकदा तोडली, परंतु आता त्यांनी कार्य बघितलं. मी तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला, शिवजयंती साजरी करतो, प्रत्येक पौर्णिमा साजरी करतो आणि धम्म परिषदेच्या माध्यमातून तिथल्या लोकांना पण प्रबोधन होऊ लागलं हळूहळू, तर सर्व लोक बदलले. जो वाद, तीव्र वाद होता आणि तो निवळलेला आहे. गावातले लोक आता सहकार्य करतात.
धन्यवाद.